आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका. कर्जत शहरातील दिवसेंदिवस वाढणारी वाहतूक ही नागरिकांसाठी डोकेदुखी बनली आहे. रस्त्यावर जागोजागी बेशिस्तपणे उभ्या राहणाऱ्या गाड्या, रिक्षा, हातगाड्या आणि फळभाजी विक्रेत्यांमुळे वाहतूक कोंडीची समस्या गंभीर झाली होती. या पार्श्वभूमीवर अखेर पोलीस प्रशासनाने कडक पावले उचलण्यास सुरुवात केली असून कर्जत पोलीस आता थेट ॲक्शन मोडवर आलेत. शुक्रवारी कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांनी स्वतः शहरात उतरून आपल्या पथकासोबत कारवाई राबवली. यावेळी शहरातील मुख्य बाजारपेठ रस्ता, कपालेश्वर मंदिर परिसर या भागात नो एंट्री, रस्त्याच्या कडेला किंवा चक्क रस्त्याच्या मधोमध आपली वाहने उभी करणाऱ्या वाहनधारकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. या कारवाईत सुमारे 40 ते 50 हजार रुपयाचा दंड वसूल करण्यात आलाय. तसेच रस्त्यावर अडथळा निर्माण करणारे फळ विक्रेते, भाजी विक्रेते, हातगाडीवाले यांनाही पोलिसांनी इशारा दिलाय. रस्त्यांवर असलेल्या पिवळ्या सीमारेषा या वाहतुकीसाठी मोकळा मार्ग दाखवतात. जर कोणी त्या रेषांबाहेर येऊन अडथळा निर्माण करत असेल तर यापुढे अशा व्यक्तींवर थेट कारवाई केली जाईल, असा स्पष्ट इशारा पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांनी दिलाय. दरम्यान आजच सकाळी कर्जत शहर बचाव समितीच्या शिष्टमंडळाने पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांची भेट घेतली होती. शहरातील वाहतूक कोंडी, बेशिस्त वाहनतळ आणि हातगाड्यांमुळे होणाऱ्या अडचणींबाबत यावेळी निवेदन देण्यात आलं होतं. पोलिसांनी याची तात्काळ दखल घेत कारवाई केल्यामुळे बचाव समितीच्या प्रयत्नांना यश आल्याचं बोललं जात आहे. या मोहिमेमुळे एकीकडे शहरातील नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण असलं तरी नियम मोडणाऱ्यांसाठी हा मोठा इशारा आहे. वाहनधारकांनी वाहतुकीचे नियम पाळणे, रस्त्यांवर शिस्त राखणे हे आता गरजेचं बनलंय. अन्यथा यापुढे अशीच कारवाई नियमित केली जाईल आणि मोठ्या प्रमाणावर आर्थिक दंडही भरावा लागेल. त्यामुळे कर्जत पोलिसांची ही पावले शहरात वाहतूक शिस्त निर्माण करण्यासाठी महत्त्वाची ठरत आहेत. नागरिकांनीही याला साथ दिली तर कर्जत शहर वाहतुकीच्या दृष्टीने अधिक सुरक्षित, मोकळं आणि सुसज्ज होईल यात शंका नाही.